टोमॅटोची मसाला पुरी आज करणार आहोत आपण. तर टम्म अशी फुगलेली, चवीला अतिशय खमंग अशी लागणारी, चहासोबतही खाऊ शकतो किंवा लहान मुलांच्या डब्यामध्ये खाऊ म्हणून सुद्धा देऊ शकतो. तर अशी आज आपण टोमॅटो मसाला पुरी करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला याआधी मसाला करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये चार लसूण पाकळ्या घातल्यात, चार हिरवी मिरचीचे काप करून घातलेत, दोन चमचाभर एवढे धणे घातलेत आणि एक चमचाभर एवढं जिरं घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो जाडसर असे काप करून घेतलेत ते सुद्धा घालून घेत आहे आणि याची आपल्याला एक जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जाडसर अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पल्स मोडवरती मिक्सरवरती फिरवून घेतलंय आणि बघा जाड अशी हाताला रवाळ रवाळ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे मसाल्यांची चव छान उतरते. आता हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर हा मसाला अतिशय छान लागतो. तर तुम्ही कुठल्याही थालीपीठामध्ये सुद्धा हा मसाला वापरू शकता. तर हा मसाला आता काढून घेतलाय आणि आता एक बाउल घेतलेला आहे मिक्सिंगचा. आता यामध्ये घालायचे एक दीड कप एवढं मी गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ घेतलेलं आहे. तर या दीड कप गव्हाच्या पिठामध्ये अर्धा कप एवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप एवढं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. प्रमाण थोडंसं कमी कमी करत जायचं आणि एक चमचा भर एवढा जाडा रवा घेतलेला आहे. तर हे सगळं आता यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. तर मी इथे नाश्त्याच्या चमच्याने सपाट चमचाभर एवढं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. यामध्ये एक चमचाभर एवढा ओवा हातावरती रगडून घातलेला आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे एवढं कडकडीत तेलाचं मोहन केलेलं आहे आणि हे मोहन गरम गरम या पिठावरती घालायचं आहे. अगदी दोन मिनिटं चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला ते पोळणार नाही. आणि थोडंसं थंड झालं पाहून घ्यायचं, थंड झालं की चमचा बाजूला करायचा आणि हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर छान असा याचा गोळा घट्ट तयार होतोय का ते पाहायचं. गोळा होतोय म्हणजे एकदम छान असं आपलं मिश्रण तयार आहे. यामध्ये आता पेस्ट घालून घ्यायची आहे. जो आपण मसाला केला होता टोमॅटोचा तो मसाला घालून घ्यायचा आणि यामध्ये आपण आवडीनुसार भाज्याही ॲड करू शकतो. तर मी इथे एक छोटी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार पालकही ॲड करू शकता. तर यामध्ये मी थोडीशी एक वाटीभर एवढी फ्रेश अशी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. तर ही मेथीसुद्धा मी यामध्ये घालत आहे. मी मेथी आणि कोथिंबीर दोनच ॲड केलेल्या आहेत भाज्यांमध्ये. तर तुम्ही कुठल्याही भाज्या ॲड करा आवडीनुसार, पौष्टिकच आहे. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने.
तुम्ही हातानेही मिक्स करू शकता, पण थोडंसं तिखट असतं म्हणून मी चमच्याने मिक्स केलेलं आहे. आता हलकं मिक्स करून घेतलं की पुन्हा मी याला हाताने दोन्ही एकजीव करून घेणार आहे, आपलं साहित्य मिश्रणाचं आणि पीठ, जेणेकरून सगळा मसाला सगळ्या पिठाला लागेल. आता एक कप पाणी घेतलं आहे, पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे. हे पहा, एक दोन चमचे अगोदर मी पाणी टाकले, कारण टोमॅटोमध्ये पाणी असतं त्यामुळे जास्त पाणी लागत नाही. आता थोडं थोडं पाणी घालायचं. आता हळद मी सगळ्यात शेवटी वापरली, जेणेकरून रंग छान येतो आणि यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आहे हळदीवरती, म्हणजे रंग खूप सुरेख येतो, म्हणून मी शेवटी हळद ॲड केली. तुम्ही सुरुवातीलाही हळद ॲड करू शकता. आता छान असा दाटसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर मी घट्ट असा गोळा मळून घेत आहे, अगदीच सैलसर पीठ मळायचं नाही. जसं पोळीला लाटतो त्याच्यापेक्षा थोडंसं हार्ड पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. आता घट्ट असा गोळा तयार करून घेतला की दहा मिनिटं आपल्याला रेस्टवरती ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी पाणी दाखवते किती वापरले, तर मला जेमतेम अर्धा कप एवढं पाणी लागलेलं आहे. तर वीस मिनटं किंवा दहा मिनिटं रेस्टवरती ठेवून द्यायचं आणि त्यानंतर पहा पीठ छान भिजलं. आता या पिठाचे आपल्याला गोळे काढून घ्यायचे आहेत. तर चपाती लाटण्यासाठी आपल्याला जेवढा गोळा लागतो तर त्याच आकाराचे इथे मी गोळे करून घेत आहे. तर इथे पहा तुम्ही, मी पाच ते सहा गोळे करून घेतलेले आहेत. तर मी अगोदर याची चपाती लाटून घेणार आहे आणि त्यानंतर त्यातल्या पुऱ्या करून घेणार आहे. तुम्ही हवं तर छोट्या छोट्या लिंबाच्या आकाराचे गोळे करून सुद्धा पुऱ्या लाटू शकता. तर माझे सहा गोळे करून झालेले आहेत. तर आता एक पोळीपाट घेतले आणि या पोळीपाटावरती थोडंसं पीठ असं मी इथे हे पहा शिंपडलेलं आहे आणि छान पोळीपाटावरती पीठ सगळ्या साईडनी पसरवून घ्यायचं आहे आणि यावरती तो आपण जो गोळा केला होता पिठाचा तो ठेवायचा आहे आणि याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ पोळी लाटायची नाही, थोडीशी जाडसर अशी पोळी याची लाटून घेत आहे. एक अशी क जाडसर अशी एक वाटी घेतलेली आहे ज्याचे काठ आपल्याला कार असावेत. तर या वाटीने मी असा शेप एकसारखा होतो म्हणून वाटी घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही वाटी, ग्लास काहीही घेऊ शकता. तर एकसारखं मी इथे असं कट करून घेत आहे. तर एका पोळीमध्ये चार माझ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर एक्स्ट्रा असलेला पार्ट काढून घ्यायचा आणि शेवटी त्याची एक लाटी तयार होते एक्स्ट्रा पार्टची. तर पहा जाडीसुद्धा पहा. तर अशाच मी सगळ्या लाटा लाटून घेणार आहे. तर ह्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि दुसरी बॅच करून घेऊयात. तर पुन्हा त्याच पद्धतीने अशी पोळी लाटून घ्यायची आणि वाटीने याचे अशा पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे पुरी पात्र असेल तर त्यामधून सुद्धा व्यवस्थित अशा याच्या पुऱ्या लाटल्या जातात. तर छान अशा त्या पुऱ्या तयार आहेत माझ्या. तर बघा तुम्ही रंगसुद्धा खूप छान सुरेख आलेला आहे. हे पहा.
आता तळणीसाठी तेल ठेवूयात. तर गॅसवरती कढई ठेवले आणि त्यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम एवढं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्त असावं जेणेकरून पुरी छान तळते. तेल गरम झालं की यामध्ये एक एक करून पुऱ्या टाकून देऊयात. तर एका बॅचला मी तीन ते चार अशा पुऱ्या तळून घेत आहे. तर उलट सुलट दिशेने नेहमी परतवत राहायचं आणि खमंग खरपूस असं मीडियम हीटवरती लाल रंगावरती पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर पुऱ्या पहा छान अशा लाल रंगावरती तळल्या की मग काढून घ्यायच्या आहेत. दुसरी बॅच याच पद्धतीने टाकायची आहे, पण गॅसची फ्लेम मीडियमच असायला हवी, हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर मग आतून पुऱ्या कच्च्या राहतात आणि वरतून रंग ब्राऊन येतो. तर मीडियम हीटवरती ब्राऊन रंगावरती खुसखुशीत अशा पुऱ्या तळून झालेल्या आहेत माझ्या. दुसरीही बॅच झाली. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात आणि आता सर्व करूयात गरमागरम पुरी. चहासोबतही खाऊ शकता किंवा snacks म्हणूनही खाऊ शकता. अगदी छान तोंडाला चव आणणारी ही पुरी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मी नेहमी सांगत असते Megha's khamang recipes and all फनला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि खात रहा.